तर आता आम्ही सगळेजण तयारी करून निघालेलो आहोत. आरती झालेली आहे आणि बिल्डिंगमध्ये जेवढे ganpati आहेत, तीन आहेत मला वाटतं, 3 का 4 आहेत, तर त्यांच्याकडे आम्ही चाललो दर्शनाला. दाखवते आता कुठे कुठे जाणार दर्शनाला ते. तर आरती झाली बाप्पाची संध्याकाळची आणि आता आम्ही निघालोय बाप्पाच्या दर्शनाला, कारण बिल्डिंगमध्ये जेवढे ganpati आहेत ते सगळे 1.5 दिवसाचे आहेत.
पप्पा
एक आहे ना 5 दिवसाचा कोमल त्यांचा, कोमलचा ganpati किती दिवसाचा आहे?
हा 5.
कोमल त्यांचा 5 दिवसाचा आहे, बाकी यांचा आणि वरतीच आहे.
आणि वरती पण आहे. काकी मला माहिती नाही जास्त की त्यांचा 5 दिवसाचा आहे. नाही 5 दिवसाचा.
अच्छा, आमची आज्ञा बघा झोप आली आज्ञाला. आज्ञा दुपारी झोपली आहे ना, आज्ञाच्या सगळे फ्रेंड आहेत, कृपाची फ्रेंड आहे,
मी कृपाची फ्रेंड आहे ना,
हा ही आज्ञाची फ्रेंड आहे,
ही मागे आहे ना, ही माझी बहीणची फ्रेंड आहे.
आणि तू कोणाची फ्रेंड आहेस?
मी दियाची फ्रेंड.
दियाची फ्रेंड आहेस.
कृपाची
कृपाची फ्रेंड आणि कृपाची भांडती.
फ्रेंड आहे. आम्ही दोघं फ्रेंड आहे, हे दोघं फ्रेंड.
सकाळी भांडण झालं दोघींचा, हा बोलत नव्हता आणि आता परत फ्रेंड झाल्या.
आम्ही दोघी फ्रेंड आहे.
तर चला चला आपण सगळे जाऊ दर्शनाला आता ओवीच्या घरी. बाबा फेवरेट कोण आहे? उपासना.
My favourite.
चला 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 चला.
चला.
हा, सबस्क्राईब करा. पाहुणे. अच्छा, हा का? हो का? अच्छा. तुम्ही पण या. हा, मालती भाभींकडे खाली आले पहिल्या माळ्यावर. या मालती भाभी आहेत आणि हे मिस्टर त्यांचे. कोमल कुठे? कोमल आहे. टीव्हीला गेले काय? आणि मग मस्त भारी केलं डेकोरेशन. डेकोरेशन वेगळ्या वेगळ्याची करत नाही. पाठीमागे टीव्ही आहे, टीव्हीला
सर एकदा करा. टीव्हीचे स्टँड तिथेच आहे ना?
हा, आपण
हे बघा, टीव्हीला इथेच लावलाय मस्तपैकी, टेन्शन नाही. बॅकग्राऊंडला वेगवेगळा बॅकग्राऊंड.
वेगवेगळे बॅकग्राऊंड करू शकतो. गणपतीचे वेगवेगळे पेंट वगैरे काय पण होतं.
हां.
आपण म्हणतो की खरंच मला आवडलं डेकोरेशन, म्हणजे सिम्पल आणि ते भारी वाटतं एकदम.
टीव्हीची जागा.
हा, या मावशी आहेत, यांचे मित्र आहेत बबलू भाऊ, यांच्या बर्थडेला गेलेलो आपण, माहिती आहे.
टीव्ही बरोबर लोकेशन
<laughs> आणि या मावशी आहेत आणि ते भाऊ, तुमचे भाऊ ना?
हो.
हे भाऊ आहेत छोटे हो. या या. <laughs> नाव सांगा तुमचं नाव काय? योगेश भाऊ. अच्छा.
या वहिनी आहेत. त्या दिवशी ब्लॉग करायचा राहिला, मोठा ब्लॉग करणार होते पण नाही केला कारण गर्दी होती, गडबड झाली जरा. यांची फॅमिली आहे सगळी, यांचे भाऊ, यांची वहिनी आहेत भाऊंच्या, यांची फॅमिली पूर्ण मस्त, सगळे मॅचिंग झालेत. <laughs> जावा जावा भाऊ भाऊ. <laughs> मस्त मस्त. हा चालेल, चला चला. मस्त ganpati खूप छान आहे तुमचा डेकोरेशन बेस्ट, मला खूप आवडला. <laughs> सिम्पल मध्ये छान आहे. नाही एक नंबर केला.
सर्वं सार्वायुष प्रारंभी विनंती करू ganpati विद्यादया सागरा आज्ञानत्व हरो निबुद्धी मसते आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेश दरिद्र दुःख देशांतरा देव
इथं आलेलो आहोत, घरी आलेलो आहोत आता. तर आता मी आलेलो घरी, सगळीकडे दर्शन घेऊन आलेलो, 4-5 ठिकाणी गेलेलो, दर्शन घेतले. बघितलंच असेल तुम्हाला. तर आता रात्रीचे वाजलेले आहेत 11 आणि आता मी थोडी तयारी वगैरे काढते आणि जेवायची गरजच नाही आता, जेवण झालंय सगळं. जेवण दुपारचं पण शिल्लक आहे भरपूर, पण मला आता नाही अजिबात भूक नाही, कारण भरपूर ठिकाणी प्रसाद वगैरे खाल्लाय, त्याच्यामुळे आता काय भूक नाहीये, काही जेवणार नाही. आता थोडे आवरते वगैरे आणि नंतर झोपते, कारण रात्रभर जागरण झाले, सकाळी पण लवकर उठलोय. आता आज लवकर झोपू जरा. उद्या दाखवीनच, उद्याचा ब्लॉग पण करीन शक्य झालं तर. पण आजचा हा आता ब्लॉग मी एंड करते, पहिल्या दिवसाचा गणेश चतुर्थीचा ब्लॉग एंड करते. तर मंडळी आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मंडळी, बाय बाय, गुड नाईट आणि Ganpati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया आणि आमच्याकडे दर्शन घ्या. चला मंडळी.